एक असतो बघा ॲक्टर आणि एक असतो लेजंड. तर या सिनेमामध्ये दिलीप प्रभावळकर सर जे आहेत त्यांची ॲक्टिंग बघून मी डायरेक्ट त्यांना लेजंड म्हणेल. असं का म्हणतो मी, त्यासाठी तुम्हाला हा सिनेमा जो आहे थिएटरमध्ये जाऊन बघावा लागेल. नमस्कार मित्रांनो, मी विनायक. दशावतार या चित्रपटाच्या रिव्ह्यूमध्ये मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. दशावतार हा चित्रपट मी बघितलेला आहे आणि कसा आहे तेच आपण पाहूयात. चित्रपटाची सिंपल स्टोरी आहे बघा. नक्कीच तुम्हाला जम्बलिंग झाल्यासारखं वाटेल, परंतु स्टोरीमध्ये एवढंच आहे की एक बाबुल मिस्त्री नावाचं कॅरेक्टर आहे जे की दिलीप प्रभावळकर सरांनी प्ले केलेला आहे आणि तो एक नट दशावताराची भूमिका जो आहे तो दरवर्षी पार पाडत असतो. त्याचा मुलगा देखील आहे, तर त्याच्या मुलगाचं नाव आहे माधव, जे की सिद्धार्थ मेनन यांनी प्ले केलेला आहे. आणि त्यांना वाटतं की आता उतरवयानुसार दिलीप प्रभावळकर सर जे आहेत त्यांनी जे आहे हे दशावताराचं जे नटाचं जे काम आहे ते सोडून द्यावं आणि आता साधरूपी घरी राहावं. परंतु स्वतःही काही तो जॉब करत नसतो. त्यामुळे दिलीप प्रभावळकर सर म्हणतात की यावर्षीची जी जत्रा आहे यानंतर मी जे आहे हे जे काम आहे हे सोडून देईल. आणि त्यानंतर परंतु त्या जत्रेमध्ये, महाशिवरात्रीच्या जत्रेमध्ये काहीतरी असं एक विपरीत गोष्ट घडून जाते. एक आपण म्हणू शकतो की अनएक्सपेक्टेड टर्न येतो आणि त्यानंतर काय होतं काय नाही. आणि मेन म्हणजे चित्रपटाला नाव दशावतार का ठेवलं आहे ते आपल्याला यामधून समजून येतं बघा. दशावतार नेमकं काय आहे, दशावतार चित्रपटाचं नाव ठेवण्याचं कारण काय आहे, गाभा काय आहे त्या गोष्टीचा, कशा प्रकारे एक राखणदार आहे, या गोष्टी तुम्हाला या चित्रपटामध्ये प्रॉपरली समजून येतात. आता या चित्रपटाच्या पॉझिटिव्ह गोष्टीबद्दल जर बोलायला गेलं तर दशावतार हा मूवी जो आहे सुपरली एकाच माणसाच्या खांद्यावरती चालतो, जो की मी म्हणाल जसं की म्हणलं acting wise Dilip Prabhavalkar sir. Dilip Prabhavalkar sir जे आहेत त्यांच्या ॲक्टिंगमुळेच हा सिनेमा खूप नेक्स्ट लेवलवरती गेलेला आहे बघा. त्यानंतर एडिटिंग देखील खूप भारी केलेली आहे बघा चित्रपटाची. मेन म्हणजे काही जे ड्रोन शॉट्स आहेत किंवा वॉटर सिक्वेन्सेस आहेत किंवा त्यानंतर फॉरेस्टमधले जे सिक्वेन्सेस आहेत ते खूप भारी वाटतात बघा. आणि सिनेमॅटोग्राफी देखील चित्रपटाची खूप भारी आहे. परंतु आता हे तर झालं पॉझिटिव्ह गोष्टी बघा. आणि बाकी जर निगेटिव्ह गोष्टी जर सांगायला गेलं तर निगेटिव्ह गोष्टीबद्दल मी एवढंच बोलेल बघा की गाणे जे आहेत, संगीत जे आहे हे फक्त ठीकठाक आहे, धकून जातात गोष्टी, खूप काय भारी लेवलवरती नाही. जे खरं आहे ते बघा, बायस रिव्ह्यू मी देणार नाही, जे खरं वाटतंय ते सांगतोय मी की गाणं धकून जातात, काम धकाऊ काम गाण्याचे कामं आहेत बघा. आणि मेन म्हणजे की लेंथ जे आहे, फर्स्ट हाफ जे आहे ते थोडाफार टाईम घेत आहे बिल्ड होण्यासाठी आणि सेकंड हाफ जे आहे ते बऱ्यापैकी चांगलं आहे. त्यामुळं आणखी लेंथ थोडीफार कमी असू शकली असती, क्लायमॅक्सची लेंथ देखील थोडीफार कमी असू शकली असती, जेणेकरून हा चित्रपट जो आहे आणखी थोड्या कमी टाईममध्ये जे आहे आवरता आला असता आपल्याला. ओव्हरऑल दशावतार हा मूवी जो आहे मित्रांनो थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे. त्यामुळे मी कन्फर्म तुम्हाला म्हणेल की तुम्ही हा मूवी जो आहे थिएटरमध्ये जाऊन बघा. एक नक्कीच सिक्वेन्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की एक इन्स्पेक्टर, नाव कॅरेक्टर आठवत नाही मला पण, परंतु महेश मांजरेकर आणि दिलीप प्रभावळकर सर यांचा फेस ऑफ आहे. त्यामध्ये कशा प्रकारे त्यांनी विष्णूची 10 अवतार देखील इन्क्लूड केलेला आहे. तो सीन देखील ज्यांनी चित्रपट बघितला असेल त्यांना माहिती असेल की खूप भारी प्रकारे जे आहे पोर्ट्रे केलेला आहे. आणि परत स्क्रीन प्ले देखील थोडाफार ढिला आहे. त्यामुळे ओव्हरऑल या मूवीला मी 5 पैकी 3 स्टार देतो. बघा, हा मूवी नक्कीच थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे, कारण की 4 कोटी रुपयामध्ये, 4 ते 5 कोटीमध्ये एवढा मोठा भव्य दिव्य आणि चांगल्या लेवलचा सिनेमा मराठी इंडस्ट्रीमध्ये आला आहे. त्यामुळे याला तुम्ही आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघा, माझं असं म्हणणं आहे. 5 पैकी 3 स्टार या मूवीला मी रिव्ह्यू देतो. आणि नक्की चित्रपट जर बघितला असेल तर मी तुमचं मत मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद, thank you.